हरिओम. अध्याय दुसरा, ओवी क्रमांक 164 ते 171. अव्यक्तादीनि भूतानि व्यक्तमध्यानि भारत, अव्यक्तनिधनान्येव तत्र का परिदेवना. अर्जुना, हे प्राणी मात्र जन्मापूर्वी अव्यक्त असतात, मध्ये तेवढे व्यक्त होतात आणि पुन्हा मृत्यूनंतर अव्यक्तच बनतात. मग शोक कसला? जे समस्ते इये भूते जन्मा आदि अमूर्ते, मग पातली व्यक्ती ते जन्मलेया. तिये क्षयासी जेथ जाती तेथ निभ्रांत आने नवती, देखे पूर्वस्थितीच येती आपुलिये. येर मध्ये जे प्रतिभासे ते निद्रिता स्वप्न जैसे, तैसा आकारुहा मायावशे सत्स्वरूपी. नातरी पवने स्पर्शिले नीर, पढियासे तरंगाकार, का परापेक्षा अळंकार व्यक्तिकनखी. तैसे सकळ हे मूर्त जाणपा मायाकारित, जैसे आकाशी बिंबत अभ्रपटळ. तैसे आदीचि जे नाही तयालागी तू रुदसी काई, तू अवीट ते पाही चैतन्य एक. जयाची आरतीची भोगीत विषयी त्यजिले संत, जया लागी विरक्त वनवासिये. दिठी सूनी जयाते ब्रह्मचर्यादिव्रते, मुनीश्वर तपाते आचरताती.
कारण हे सर्व जीव जन्माच्या अगोदर निराकार होते, मग जन्मल्यावर त्यांना आकार प्राप्त झाला. ते जेथे नाश होऊन जातात तिथे निसंशय वेगळे असत नाहीत. पहा, ते आपल्या मूळच्या अव्यक्त अवस्थेलाच येतात. आता मध्यंतरी जे निराळं म्हणजे व्यक्त रूप दिसतं ते निद्रिताच्या स्वप्नाप्रमाणेच होय. त्याचप्रमाणे सत्स्वरूप चैतन्याच्या ठिकाणी मायेमुळे हा जगदाकार दिसतो. अथवा उदकाला वाऱ्याचा स्पर्श झाल्याबरोबर ते लाटांच्या आकाराचं भासतं, किंवा दुसऱ्याच्या इच्छेने सोन्याला दागिन्याचा आकार येतो. त्याप्रमाणे ही सर्व आकाराला आलेली सृष्टी मायेने केली आहे असं समज. ज्याप्रमाणे आकाशात मेघांचा पडदा उत्पन्न होतो, त्याप्रमाणे जे मुळातच नाही त्याकरता तू काय रडत बसलायस? निर्विकार असं जे चैतन्य त्याच्याकडे तू लक्ष दे. ज्या चैतन्याच्या प्राप्तीची तळमळ संतांच्या ठिकाणी उत्पन्न होताच त्या संतांना विषय सोडून जातात. जे विरक्त आहेत ते त्या आत्म्याच्या लाभाकरता वनवास स्वीकारतात. त्याच्यावर नजर ठेवून मोठाले मुनी ब्रह्मचर्यादिक व्रतांचं आणि तपाचं आचरण करतात. हरिओम.